Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब तुकाराम पठारे यांच्या प्रचारार्थ परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार निलेश लंके हे उपस्थित होते. यांसह महाविकास आघाडीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांचा या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी खासदार महोदयांशी प्रतिक्रिया जाणून घेतली आहे, पाहुयात.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे वडगाव शेरी या ठिकाणी आणि माझ्या समवेत आहेत अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके साहेब. लंके साहेब, आज आपण बापूसाहेब पठारे यांच्या प्रचारार्थ वडगाव शेरीत आला होता, काय वातावरण वाटतंय?
वातावरण चांगलं आहे. या ठिकाणच्या प्रत्येक माणसाच्या अं, ज्या प्रत्येक माणसाची जे स्पिरिट पाहिलं मी सभेमध्ये, अं, जी ऊर्जा पाहिली त्यावरून हे असं लक्षात येतं का ही सीट चांगल्या मताने निवडून येईल.
आणि दुसरं एक महाविकास आघाडीची जी पंचसूत्री ती जनमानसात रुजते, याबद्दल काय सांगाल?
महाविकास आघाडीची पंचसूत्री, महाविकास आघाडी ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करते आदरणीय पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसचे राहुल गांधी, आमचे थोरात साहेब, यांचं नातं हे सर्वसामान्यांची, यांची जमिनीशी नाळ जोडलेली, त्यामुळे ही आमची पंचसूत्री ही सर्वसामान्यांसाठी ही खऱ्या अर्थाने ही महत्वाकांक्षी आहे.
आणि दुसरं एक पवार साहेबांनी परवा जे भाष्य केलं की महिला मुख्यमंत्री पाहायला मिळेल, याबद्दल आपण काय सांगाल?
पवार साहेबांनी एखादी अ, वक्तव्य केलं याचा अर्थ अ, मी त्या वक्तव्यावर अ, बोलणं योग्य नाही, कारण मी त्या पक्षात.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, वडगाव शेरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.